सगळ्यात आधी नेमकं काय घडलं ते बघूयात. माध्यमांमध्ये असणाऱ्या बातम्यानुसार बुधवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास गेटवे ऑफ इंडियाकडून एलिफंटच्या दिशेने नीलकमल नावाची एक बोट जात होती. या बोटीमध्ये जवळपास ऐंशी प्रवासी प्रवास करत होते. बोटीवरचे पाच क्रू मेंबर भरून एकूण पंच्याऐंशी जण होते. गेटवे ऑफ इंडियापासून काही अंतर पार केल्यानंतर उरण कारंजा ही बोट आली. त्यावेळी समुद्रात एक स्पीड बोट या बोटीच्या आजूबाजूला फिरत होती. या बोटीत आठ ते दहा जण होते. अत्यंत वेगात ही बोट नीलकमल या बोटीच्या दिशेने धावली आणि नंतर काही सेकंदात नीलकमल बोटीला जोरदार धडक दिली. बोटीवरच्या एका प्रवाशाने शूट केलेल्या व्हिडिओमध्ये हा प्रकार दिसून येतोय. या धडकेमुळे नीलकमल या बोटीत पाणी शिरायला सुरुवात झाली. पाण्याचे प्रमाण वाढल्याने हळूहळू बोट बुडायला लागली. त्यामुळे बोटीतल्या क्रू मेंबरने लाईफ जॅकेट घालायला सांगितले. ते लोक घाबरले होते. बोट बुडाल्यानंतर अनेक लोक पाण्यात पडले. काही जण जीव वाचवण्यासाठी धडपड करत होते. या अपघाताची माहिती प्रशासनाला मिळाल्यानंतर नौदल, J N P T, coast guard, yellow gate police Thane आणि स्थानिक मच्छीमार बोटींनी मदत आणि बचाव कार्याला सुरुवात केली. सुरुवातीला अपघाताबद्दल प्राथमिक माहिती देण्यात आली. त्यानुसार या अपघातात तीन जणांचा मृत्यू झाला. सहासष्ट जणांना आतापर्यंत वाचवण्यात यश आलं आणि सात ते आठ जण बेपत्ता असल्याची माहिती देण्यात आली. छप्पन जणांना जे एन पी टी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. यातील तीन जणांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती देण्यात आली. हा अपघात कसा झाला याबाबत प्रशासनाने माध्यमांना माहिती दिली. आम्ही गेटवरून साडेतीन वाजता ही बोट पकडली. दहा किलोमीटर आत गेल्यावर एका स्पीड बोटने आमच्या बोटीला धडक दिली, असे एका प्रवाशाने सांगितले. त्यानंतर आमच्या बोटीत पाणी येऊ लागलं आणि त्यावेळी आमच्या ड्रायव्हरने आम्हाला लाईफ जॅकेट घालायला सांगितलं. मी वरून खाली येऊन लाईफ जॅकेट घातलं. तोपर्यंत बोटीत पाणी शिरलं होतं. मी जवळपास पंधरा मिनिटं पोहलो. तोपर्यंत दुसरी बोट आली आणि आम्हाला वाचवलं. स्पीड बोटमध्ये जवळपास आठ ते दहा जण होते. प्रवाशांनी सांगितलं की बोटीमध्ये लहान लहान मुलं होती. आम्हाला सुरुवातीला लाईफ जॅकेट दिलं नव्हतं. जेव्हा बोटीत पाणी आलं तेव्हा आम्हाला लाईफ जॅकेट घालायला सुरुवात केली.
बोटीचे मालक राजेंद्र परते यांनी या घटनेबद्दल बोलताना सांगितलं की, आमची बोट रोज दुपारी अडीच नंतर एलिफंटला जात असते. आजही ती जात होती. बोट समुद्रात असताना नेहमीची एक स्पीड बोट तिथे फेऱ्या मारत होती. ती आमच्या बोटीच्या आसपास राऊंड मारून परत गेली आणि पुन्हा बोटीकडे येऊन तिने बोटीला धडक दिली. नीलकमल बोटीची क्षमता एकशे तीस प्रवासी वाहून नेण्याची आहे, पण या बोटीत फक्त ऐंशीच प्रवासी प्रवास करत होते. त्यामुळे बोटीच्या क्षमतेपेक्षा कमीच प्रवासी बोटीत होते. मी जे एन पी टी मध्ये असताना मला फोन आल्यानंतर घटनेची माहिती मिळाली, असं परते यांनी म्हटलं. परते यांनी धडक देणारी स्पीड बोट भारतीय नौदलाची असल्याचा दावा केल्याने अनेक प्रश्न उपस्थित झाले. दरम्यान नौदलकडून मात्र हा दावा फेटाळण्यात आला. नीलकमल बोटीच्या अपघातात झालेल्या संबंधित राजकीय नेत्यांनी यावर प्रतिक्रिया दिल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या दिलेल्या माहितीनुसार नीलकमल बोटीवरील एकशे एक जणांना वाचवण्यात शोध आणि सुरक्षा पथकांना यश आलंय. या दुर्घटनेत आतापर्यंत तेरा जणांचा मृत्यू झाला असून तीन जण नौदलाचे आणि दहा नागरिक मृत्युमुखी पडले आहेत. दोन जण गंभीर जखमी आहेत. त्यावर नौदल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. लोकांना वाचवण्यासाठी अकरा क्राफ्ट आणि चार हेलिकॉप्टरची मदत घेण्यात आली आहे. मृतांच्या नातेवाईकांना सरकारकडून पाच लाखांची मदत घोषित करण्यात आली. तसंच या अपघाताची चौकशी केली जाईल असं फडणवीस यांनी सांगितलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई आणि रायगडच्या जिल्हाधिकाऱ्याकडून या घटनेचा आढावा घेतला. शिंदेंनी नौदल, जे एन पी टी, तटरक्षक दल आणि स्थानिक मच्छीमार बोटींच्या साहाय्याने बचाव कार्याला वेग देण्याचे निर्देश देत सगळ्यांना सुरक्षित बाहेर काढण्याचे आदेश दिले. तसेच एकनाथ शिंदे यांनी या घटनेबद्दल विधानसभा मध्ये बोलताना म्हटलं की घटनेत आतापर्यंत दोन जण बेपत्ता आहेत आणि एक जण मृत आहे. ज्यांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं त्यांना वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आलं. तसेच रेस्क्यू टीमने तातडीने काम केल्यामुळे या घटनेत मोठी जीवितहानी टळल्याचं एकनाथ शिंदे यांनी सभागृहात बोलताना सांगितलं. दरम्यान नेते जयंत पाटील यांनी घटनास्थळी जाऊन चौकशी केली. या घटनेवर बोलताना जयंत पाटील म्हणाले, नौदलाच्या बोटीच्या धडकेमुळे फेरी बोटला समुद्रातच जलसमाधी मिळाली. बोट पूर्णपणे पाण्यात बुडाली. हा अपघात कसा झाला ते चौकशीतून समोर येईल. ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे सुद्धा ट्विट करून घटनेबद्दल आपली प्रतिक्रिया दिली आहे.
मुंबईतील गेट ऑफ इंडिया जवळील समुद्रात स्पीड बोटच्या धक्क्याने एक प्रवासी बोट बुडल्याचे वृत्त धक्कादायक आहे. या दुर्घटनेत तीस ते पस्तीस प्रवासी बुडल्याची प्राथमिक माहिती मिळते. नौदल, J N P T, coast guard, yellow gate police Thane आणि स्थानिक मच्छीमार बोटीच्या साहाय्याने बचाव कार्य सुरू आहे. या बचाव कार्याला त्वरित यश मिळावं आणि प्रवासी सुखरूप असावेत हीच ईश्वरचरणी प्रार्थना, असं ट्विट आदित्य ठाकरे यांनी केलं आहे. एकंदरीत नौदलाच्या स्पीड बोटीच्या धडकेमुळे अपघात झाल्याचा दावा बोटीच्या मालकाचा आणि काही प्रत्यक्ष दर्शकाचा आहे. तरीही नौदलाने हा दावा फेटाळला. दरम्यान या अपघातात हा व्हिडिओ शूट होईपर्यंत मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार तेरा जणांचा मृत्यू झाला असून एकशे एक जणांना वाचवण्यात यश आलंय. बेपत्ता असलेल्या लोकांचा शोध घेतला जातोय. त्यामुळे हा अपघात नेमका कसा झाला, चूक नेमकी कोणाची होती, याबाबत पुढील तपास माहिती समोर येईल. याबाबत तुम्हाला काय वाटतं, या अपघाताचं खरं कारण काय असू शकतं, याबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.